डोंबिवलीतील बासष्ट हजार पुस्तके रचून उभारली भव्य राम मंदिराची प्रतिकृती. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते कलशपूजन. एकोणवीस तारखेला होणार उद्घाटन. डोंबिवलीतील सावळाराम क्रीडा संकुलात डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास तब्बल बासष्ट हजार पाचशे पुस्तके रचत राम मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. मंदिर संपूर्ण उभं करायला तीस दिवस लागले असून मंदिर पन्नास फूट उंच, ऐंशी फूट रुंद व चाळीस फूट लांबीचे आहे. आज सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या मंदिराचे कलश पूजन करण्यात आले. एकोणावीस तारखेला या प्रतिकृतीचे काम पूर्ण होणार असून नागरिकांना पाहण्यासाठी खुली होणार आहे. या क्रीडा संकुलाच्या आवारात एकोणावीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान पै लायब्ररीच्या माध्यमातून बहुभाषिक पुस्तकं आदान प्रदान प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. विज्ञान आणि वैज्ञानिक यावर आधारित हे प्रदर्शन असून या कार्यक्रमादरम्यान विविध मान्यवरांचे विविध विषयांवर मार्गदर्शन देखील रसिकांना लाभणार आहे.
गेली अनेक वर्ष पै फ्रेंड्स लायब्ररी आणि डोंबिवलीकरमध्ये असणारे डोंबिवलीतील सर्व प्रायोजक असतील, सर्वजण मिळून आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका असं एकत्र विद्यमातून पुस्तकांचा आदानप्रदानाचा कार्यक्रम करत असतात. परंतु आपण सर्वांना माहीत आहे की पाचशे वर्षानंतर पूर्ण देशाला एक आनंद देण्याचं काम आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं. बावीस जानेवारीला भव्य असं श्रीरामाचं मंदिर हे अयोध्यामध्ये निर्माण होत आहे आणि त्याचा पूर्णच्या पूर्ण त्या मंदिरामध्ये रामलल्ला त्या स्वतः त्यामध्ये विराजमान होणार आहेत आणि याचा आनंद संपूर्ण देशामध्ये आहे आणि विशेष करून डोंबिवलीसारख्या शहरामध्ये तर आहेच. त्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे पुस्तकांच्या आदानप्रदानाच्या कार्यक्रमामध्ये विविध अशा उपक्रमांच्या माध्यमातून नवनवीन देण्याचं काम दरवेळेला दरवेळी डोंबिवलीने दिलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून पै फ्रेंड्स लायब्ररी आणि सर्व प्रायोजकांच्या माध्यमातून, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून भव्य असं श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती पुस्तकांच्या माध्यमातून उभारण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे.
Maharashtra crime spot news, Dombivli.